नमस्कार मित्रांनो, आपण घेऊन आलोय परत एकदा नवीन स्टॉक रेनकोटमध्ये जून दोन हजार पंचवीससाठी. आपला जास्ती वेळ न घेता मी लगेच दाखवायला सुरू करतो. हे फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये हेवी क्वालिटीमध्ये आहे. हे कपडा पाहू शकता मित्रांनो, रिटेल प्राईस आहे फक्त तीनशे पन्नास रुपये. तीनशे पन्नास रुपये मित्रांनो. बटन प्लस चैन आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, हे जाऊन पहा तुम्ही. विथ कॅप आहे, पॅन्ट shirt दोन्ही पण अवेलेबल आहे याच्यावरती. तीन कलरमध्ये अवेलेबल असेल मित्रांनो. फक्त तीनशे पन्नास रुपये रिटेल प्राईस मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. मॅक्सिमम पाचशे ते सहाशे रुपये प्राईस असेल मार्केटमध्ये, तुम्हाला माहिती असेल. हे पहा मित्रांनो, कलर आहे त्याच्यामध्ये सेम बटन आणि चैन प्लस. हे पहा मित्रांनो, क्वालिटीच लगेच समजेल मित्रांनो तुम्हाला. पॅन्ट shirt फक्त तीनशे पन्नास रुपये मित्रांनो, रिटेल प्राईस फक्त तीनशे पन्नास. ऑर्डर करण्यासाठी मित्रांनो स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला आहे, डिटेल दिलेला आहे मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता तुम्ही. कमेंट वगैरे करू नका, डायरेक्ट व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. तीनशे पन्नास रुपये मित्रांनो फक्त. दुसरा एक लेडीजचा स्टॉक आहे मित्रांनो, हेवी कपड्यामध्ये एकदम कमी रेट, फक्त फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये घेऊन आलोय आपण. हे पाहू शकता, हे पाहू शकता मित्रांनो, कपडा फुल लॉंगमध्ये मित्रांनो, पूर्ण लॉंग एकदम. सिक्स कलर अवेलेबल मित्रांनो, सिक्स कलर. कपड्याची क्वालिटी पाहू शकता. फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये लॉंग, पूर्ण पायापर्यंत लॉंग राहील मित्रांनो, गुडघ्यापर्यंत नाही, पूर्ण लॉंगमध्ये. कलर चार्ट पाहू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये कलर दाखवतो मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. दोनशे पन्नास रुपये लेडीजसाठी मित्रांनो फक्त. पूर्ण ओपन करून दाखवत नाही मी मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये दाखवतोय. हे पाहू शकता कलर आहे याच्यामध्ये. व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. दोनशे पन्नास रुपये फक्त.
तीनशे पन्नास रुपयामध्ये नेक्स्ट आपला व्हरायटी आहे, ही बघू शकता, विथ पॅन्ट आणि शर्ट्स फक्त तीनशे पन्नास रुपये मित्रांनो, फक्त तीनशे पन्नास. मार्केटची प्राइस तुम्हाला माहिती असेलच. हे पाहू शकता, X L double X L size available. Front side back side तुम्ही पाहू शकता. Three fifty rupees only. त्याच्यामध्ये कलर पाहू शकता मित्रांनो, अशी वेगवेगळी व्हरायटी असेल. हे कलर चार्ट आहेत. कपडा पाहू शकता मित्रांनो. प्रत्येक कलर मी दाखवणार नाही, खूप मोठा व्हिडिओला आणखी भरपूर व्हरायटी आहे. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, अशी पॅकिंगमध्ये अवेलेबल राहील. कमी रेटमध्ये लेडीजसाठी लॉंगमध्ये फक्त दोनशे रुपये, दोनशे रुपये फक्त. स्पेशल लेडीज जेंट्स पण वापरू शकता मित्रांनो. हे पहा, अगदी कमी रेटमध्ये दोनशे रुपये फक्त. दोनशे, दोनशे पन्नास, तीनशे व तीनशे पन्नास रुपयेपर्यंत अवेलेबल राहील मित्रांनो. नेक्स्ट स्टॉक आहे मित्रांनो किड्ससाठी, लहान लेकरासाठी. हे पाहू शकता तुम्ही, एकशे पन्नास रुपयामध्ये फक्त, one fifty rupees. Market price आहे दोनशे ते अडीचशे रुपये मित्रांनो. विथ बॅगसाठी वेगळी स्पेशल जागा असते मित्रांनो. एकशे पन्नास रुपये. त्याच्यामध्ये पण सहा कलर भेटतील. One fifty rupees. Colour chart पाहू शकता. हे प्रिंटेडमध्ये आहेत किड्समध्ये, ओनली वन फिफ्टी ते टू हंड्रेडपर्यंत भेटेल. हे लेडीजसाठी आहे मित्रांनो, दोनशे रुपयामध्ये बसेल. स्क्रीन स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिलेला आहे मित्रांनो, डिटेल दिलेलं आहे सगळं. व्हॉट्सअप करा फक्त, मेसेज करा, कॉल करा. हे पाहू शकता मित्रांनो कलर किड्समध्ये एक से एक कलर मिळतील मित्रांनो. सर्व कलर नाही दाखवत आहे, हे पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.